तुळशीविषयी आपल्याला ही माहिती नसल्याने घर बरबाद होते. नंबर 1, घरात तुळशीचे झाड असणे जरुरी आहेत. का जरुरी आहेत? तर जेव्हा आपल्यावर विद्या करतात, तंत्रविद्या मंत्रविद्या करतात, तर आपल्यावर त्या विद्याचा असर होत नाही जर आपल्या घरात तुळशी माता असेल तर, कारण तो असर तुळशीवर येतो. कोणाकोणाच्या घरी तुळशी सुकते, कित्येक वेळा विचारले असेल की तुळशी का सुकली, तुम्ही परत लावतात, परत ती सुकली जाते. त्याचे कारण आहेत की घरात कोणी विद्या करत आहेत, आपल्यावर असा टोना दिला जात आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तकलीफमध्ये आहेत. नंबर 2, तुळशी माता सांगते की आपल्या घराची दशा काय आहेत. दररोज जल टाकूनही तुळशी सुकत असेल, दररोज पूजापाठ करत आहेत तरीही तुळशी दल सुकत आहेत, तुमच्या घरात तकलीफ येणार आहेत, कष्ट येणार आहेत, घरात काही ना काही तकलीफ येणार आहेत. तुम्ही तुळशी लावली, परत सुकली, परत लावली, परत सुकली. तुळशी माता सांगते की कष्ट आहेत. ज्या कुंडीतील तुळशी बहरलेली असते, फलित असते, आनंदमय असते, घरात दुःख येत नाही, सुख समृद्धी स्वतः येते. नंबर 3, तुळशीच्या कुंडीचेही विधान आहेत. गोल कुंडी ऐश्वर्य देते, चौकोनी कुंडी आहेत ती कुंडी वंश वाढवते, षटाकृतीची कुंडी धनसंपदा देते. 7 प्रकारच्या कुंडींचे व्याख्यान सांगितलेले आहेत. पहिले गोल, दुसरे चौकोन, तिसरे षटाकृतीची, चौथी त्रिवेणी म्हणजेच 3 कोणी असलेली कुंडी. शास्त्र सांगते की घरात तुकडे होत असेल, घर विभाजन होत असेल तर त्रिवेणी कुंडी घरात ठेवून पूजा केल्याने परिवार एक होतो. पाचवा नंबरला गार्डनमध्ये बिना कुंडीचे जे तुळशीचे रोप असते तिथे संपदा तर असते पण चिंता खूप असते, टेन्शन खूप असते. कारण घराच्या दरवाजाच्या बाहेर बागेमध्ये तुळशी लावलेले असतात आणि तिथून कोणी गेलं आणि त्याच्यावर थुंकले, कोणी जात असेल त्याच्यावर पाणी टाकले किंवा कुत्र्याने मांजराने घाण केली तर त्याचे दोष आपल्याला लागते. त्यामुळे कुंडीत तुळशी लावावी. जी तुम्ही बागेत तुळशी लावली आहेत, गार्डनमध्ये तुळशी लावलेली आहेत, ती तुम्हाला धन तर देईल, संपदा देईल, पण चिंता वाढवेल.
6 नंबरला तुळशीच्या कुंडीला 3 तारेवर लटकावून ठेवणे. काही ठिकाणी तुळशीला 3 तारेने वरती लटकवलेले असते. विष्णू पुराण त्याचे व्याख्यान करते की तिथे व्यक्तीचे तारे उन्नतीच्या दिशेने वाढत जाते. जसे तुळशीला आधारावर लटकवून ठेवणे, त्यामुळे तुमचे काम नेहमी लटकून राहते, ते पूर्ण होत नाही. 7वा नंबरला तुळशीची कुंडी जशी घराच्या अंगणात आहे तशी छोटीशी कुंडी भगवंतासाठी रोपित करावी. प्रत्येक दिवशी भगवंताची सेवा करताना तुळशीची कुंडी समोर ठेवून तिची आराधना करावी. पुन्हा त्या कुंडीला वापिस बाहेर नेऊन ठेवावे. परत दुसऱ्या दिवशी पूजेच्या वेळेस आणून ठेवावे. पूर्ण वर्षभर तुम्ही हे करू शकत नसाल तर कार्तिक महिन्यामध्ये तुळशीची छोटीशी कुंडी, चौकोनी छोटी कुंडी भगवंताच्या समोर ठेवून देवासोबत कुंडीची पूजा करून वापिस बाहेर ठेवावी. तुम्ही पूर्ण वर्षभर करू शकत नसाल तर कार्तिक महिन्यामध्ये दररोज करावे. त्याचे फळ 1000 गुणा प्राप्त होते. कोणत्या गोष्टीसाठी सांगितले असे आहेत की तुळशीची कुंडी एक बाहेर ठेवावी आणि एक घरामध्ये ठेवावी, आपल्या देवाऱ्यासमोर ठेवावी. म्हणतात की घरात वैभव, सत्ता, संपत्ती, लक्ष्मी, समृद्धी, शांती कधी कमी नाही होत. नंबर 4, स्त्रियांचे जेवढेही रोग असते, मासिक पाळी संबंधित जी पण तकलीफ असेल त्याचे व्याख्यान देवी भागवतमध्ये स्पष्ट सांगितलेले आहेत. जास्वंदीचे फूल देवी माताच्या चरणाला स्पर्श करून, तुळशीच्या झाडाचे स्पर्श करून ज्या स्त्रीला मासिक पाळी संबंधित परेशानी असेल ते फूल तुळशीला स्पर्श करून खाल्ले तर 3 दिवसामध्ये आराम लागतो. नंबर 5, गळ्यामध्ये तुळशीची माळ असते, तिचे मणी 108 असले पाहिजे आणि रुद्राक्षाची जी माळ असते तिचे मणी ही 108 असले पाहिजे. गळ्यामध्ये तुळशीची माळ असेल किंवा रुद्राक्षाची माळ असेल तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा किंवा नका करू, जप करा किंवा नका करू, तुम्ही देवाच्या ठिकाणी जा किंवा नका जाऊ, पण गळ्यामध्ये माळ असेल तर चिंता करण्याचे कोणतेच कारण नसते. गळ्यामध्ये माळ असणे जरुरी आहे. रुद्राक्षाचा एक मणी असेल, तुळशीचा एक मणी असो, पण गळ्यात असला पाहिजे. त्याचे फळ घटत नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.